बामण
नमस्कार मित्रांनो, श्री बालाजी अँग्रो फार्ममध्ये आपले स्वागत आहे.
मग
आज आपल्या फार्मचे साफसफाईचे नियोजन चालू आहे. हे आपण साधारण चार ते पाच दिवसात साफ करत असतो.
हो काय?
पाहू शकता, स्वच्छता करण्याचे काम चालू आहे. समोरील कंपार्टमेंट हे आपले बकऱ्यांचे आहे, शेळ्या. आणि मी ज्या कंपार्टमेंटमध्ये फिरतो आहे हे आम्ही मेंढ्यांसाठी ठेवले आहे. हे तिसरं कंपार्टमेंट आम्ही मुद्दाम राखीव ठेवले आहे. त्यामध्ये आम्ही कोंबड्या वगैरे ठेवत असतो नवीन आणलेल्या. बाहेरील बाजूच्या शेडचे साफसफाईचे काम चालू आहे. आपण मध्ये आणि बाहेर अशा दोन्ही ठिकाणी शेळ्यांसाठी गव्हाणे ठेवले आहे. आपल्याकडे दोन तीन प्रकारच्या शेळ्या आहेत. एक म्हणजे काठेवाडी, दुसरी आफ्रिकन बोर, तिसरी म्हणणार तर सोजत आणि चौथी म्हणणार तर गावरान. शेडची स्वच्छता होऊन आपण चारा टाकायचे काम चालू केले आहे. अशा प्रकारे आपण हिरवा चारा कॅरेटमध्ये टाकत असतो. बघा किती मस्त प्रकारे हिरवा चारा टाकलेला आहे. आणि हे शेवटचे कंपार्टमेंट आपण कोंबड्यांसाठी ठेवले आहे. स्वच्छता करून झाल्यानंतर आतील शेड आपण पाहू शकता. हे आपण पाण्याच्या भांड्यांचे नियोजन ठेवले आहे. आपण पत्र्यांच्या खालून मुद्दामून थोडासा गॅप ठेवला आहे. अमोनिया गॅस हा बाहेर निघून जाण्यासाठी मदत होते या माध्यमातून.